नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय शासन निर्णय झालेला आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती योजना लागू करण्याबाबत उपरोक्त विषयासंदर्भात संदर्भ 1 ते अन्वये आपणास कळवण्यात येते की वित्त विभागाचे संदर्भ क्रमांक 1 शासन निर्णय निर्गमित केला आहे. संदर्भ क्रमांक 2 व 3 नुसार शासनाने व मान्य आयुक्त शिक्षण कार्यालयाने कळवल्याप्रमाणे सदर शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे पुढीलप्रमाणे कार्यवाही अपेक्षित आहे. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाचा एक वेळचा वन टाईम पासवर्ड विकल्प दिनांक 31 मार्च 2025पर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करावा. संदर्भ क्रमांक 1च्या संदर्भात सदर शासन निर्णय लागू असलेल्या आपल्या अधीनस्थ शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नियमित कारवाई आपल्या स्तरावरून होणं आवश्यक आहे. त्यानुसार उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 अन्वये शासनाने विचारणा केल्यानंतर संदर्भ क्रमांक 1 शासन निर्णयांमध्ये नमूद केल्याप्रमाणे सदर शासन निर्णय लागू असलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीत कारवाई करावी व केलेल्या कारवाईचा अहवाल दिनांक 25 मार्च 2025 पूर्वी संचालनालयास सादर करावा. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचारी राज्य शासनाने सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र शासन एकीकृत निवृत्ती योजना लागू करण्याबाबत जो निर्णय झाला होता तो बघा काय. संदर्भातील शासन निर्णयान्वये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982नुसार <clears throat> अनुदायी असलेली जुनी निवृत्तीवेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करून दिनांक 1 नोव्हेंबर 2005 किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती अंती खात्रीशीर आर्थिक व सामाजिक सुरक्षा निश्चित करण्यासाठी उपाययोजनेबाबत शिफारस अहवाल शासनाने सादर करण्यासाठी सेवानिवृत्त भारतीय प्रशासक सेवा अधिकारी यांची समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीने सादर केलेल्या अहवालातील राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसंदर्भातील शिफारशीबाबत चर्चा करून सर्व संबंधितांच्या सहमतीने निश्चित करण्यात आलेली सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. त्याचबरोबर केंद्र शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एकीकृत निवृत्तीवेतन योजना 24 ऑगस्ट 2024 जाहीर केली असून प्रस्तुत योजनाही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना लागू करण्यासंदर्भात प्रस्ताव विचाराधीन असून त्या अनुषंगाने शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना दिनांक 1 मार्च 2024 पासून लागू करण्यात येत आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारने 24 ऑगस्ट 2024 रोजी घोषित केलेली एकीकृत निवृत्तीवेतन योजना युनिफाईड पेन्शन स्कीम शासकीय कर्मचाऱ्यांच्या जशी तशी लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेले कर्मचारी यांचा वरील दोन्ही योजनांमधील कोणत्याही एका योजनेतून सहभागी होण्यास मुभा राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.